अतिशय धक्कादायक घटना रायगड जिल्ह्यातील karjat तालुक्यातून समोर आली आहे. karjat येथील एका शाळेत जाणाऱ्या दोन चिमुकल्या मुलींवर स्कूल बसमध्ये क्लीनरनं अत्याचार केल्याचा संतापजनक प्रकार घडला. या प्रकरणी karjat पोलिसांनी एका तरुणाला अटक केली आहे. पालकांच्या पायाखालची जमीन सरकली असून संतापाची लाट पसरली आहे. karjat येथील एका शाळेत या मुली शिकत आहेत. 5 वर्ष वय असलेल्या मुली इतरांप्रमाणे शाळेच्या बसनं जात असत. मुलं बसमध्ये बसल्यानंतर बसचा क्लीनर करण दीपक पाटील हा नराधम त्या मुलींना चालकाच्या मागच्या सीटवर येऊन बसायला सांगायचा आणि त्यांना मांडीवर बसवून त्यांच्याशी अश्लील चाळे करायचा. सांगूनही त्या मुली सीटवर बसायला गेल्या नाहीत तर तो त्यांना मारहाण करायचा. हा सर्व प्रकार गेल्या वर्षभरापासून पीडित मुलींसोबत होत असल्याचं त्यांच्या पालकांचं म्हणणं आहे. याबद्दलची माहिती पीडित मुलींना त्यांच्या घरी दिल्यानंतर पालकांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली. आणखी एक धक्कादायक बाब म्हणजे आरोपीला वाचवण्यासाठी पीडितांच्या पालकांवर दबाव टाकल्याचा आरोप मुलीच्या आईनं केलाय. त्यामुळे संताप अधिक वाढलाय. या प्रकरणी karjat चौक रस्त्यावरून राजमुद्रा चौक ते स्कूल या दरम्यान त्या गाडीचा क्लीनर असलेला करण पाटील हा एप्रिल 2024 पासून 16 एप्रिल 2025 पर्यंत विद्यार्थ्यांना घेऊन त्यांच्याशी अश्लील चाळे करत होता. पालकांच्या तक्रारीनंतर karjat पोलीस ठाणे येथे बालकांचे लैंगिक अपराध यांच्यापासून संरक्षण अधिनियमन 2012चे कलम 8, 10 आणि 12 प्रमाणे गुन्हा दाखल झालाय. प्रकरण समोर आल्यानंतर करण पाटील त्याच्या घराच्या लोकांनी त्याला चोप दिला होता. त्यानंतर हा तरुण जंगलात पळून गेला होता आणि तेथे लपून बसला होता. रात्री 10:30 वाजता पालक karjat पोलीस ठाणे येथे पोहोचल्यावर karjat पोलीस वदप येथे पोहोचले आणि स्थानिकांच्या मदतीनं त्या तरुणाला ताब्यात घेतलंय. सध्या हा तरुण पोलीस कोठडीत आहे. यासाठी कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. दरम्यान यापूर्वी बदलापूरमध्ये असाच प्रकार नुकताच घडला होता आणि आता कर्जतमध्येही ही विकृती समोर आली असल्यानं पालकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. मात्र अशा नराधमांना कठोर शिक्षा द्या अशी मागणी आता पालकवर्गातून जोर धरू लागली आहे. मनसेची आक्रमक भूमिका. या घटनेनंतर मनसेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील आणि मनसे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रसन्न बनसोडे यांनी कर्जतचे पोलीस उपअधीक्षक आणि पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी दीपक पाटील याच्यावर पॉक्सो कायद्यांतर्गत गुन्हा नोंद केलाय. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा आणि त्याला मृत्यूदंडाची शिक्षा मिळवून द्यावी असं आवाहन केलंय. तसंच सदर बसचे चालक, बस मालक, सदर शाळा प्रशासनावर गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करावा, जेणेकरून भविष्यात अशा प्रकारच्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांवर चाप बसेल अशी मागणी केली आहे.
खरं तर ज्या karjat तालुक्याची ओळख हुतात्म्यांची ओळख म्हणून असणाऱ्या karjat तालुक्याला काल एक विकृत वृत्तीच्या मनोरुग्णाकडनं, नालायक नराधमाकडनं तालुक्याला एक जो काही कालिंब फासला गेला त्याचा प्रथम महाराष्ट्र सेनेकडनं निषेध करतो. आणि अशा प्रवृत्तीच्या लोकांना म्हणजे आज आपण जेव्हा सकाळी आपल्या मुलाबालांना ज्या बस मालक, ड्रायव्हर, सहचालक यांच्या भरोशावरती शाळेत सोडायला जातो आणि तेच नराधम विकृत आपल्या मुलांबालाबद्दल अशा गोष्टी करत असतील तर हे खूप लांछनास्पद आहे. आम्ही पोलिसांना सांगितलं की असल्या नराधमांना फक्त गुन्हे दाखल करून होणार नाही, तर फास्ट ट्रॅकवरती हा खटला चालवला पाहिजे आणि यांना फाशी झाली पाहिजे. याकरता महाराष्ट्र सेनेची मागणी आहे. त्याचबरोबर या तालुक्यातील जेवढ्या बस चालक असतील, जेवढ्या बसेस असतील त्याच्यामध्ये CCTV camera footage, मागे मुंबईला घटना घडल्यानंतर काही हायकोर्टाचे असतील किंवा शासनाचे जे काही नियम असतील, बस ज्या स्कूलला जातात त्यांच्यामध्ये कंपल्सरी CCTV camera असणं गरजेचं आहे. प्रत्येक बसमध्ये महिला सहकारी असणं गरजेचं आहे, परंतु कुठेही मला या तालुक्यात बस चालकांकडनं हे दिसत नाही. मी पोलिसांना विनंती केलेली आहे, जी घटना घडलेली आहे त्या आरोपीसह जे बसची सर्व टीम असेल, मालक असेल, त्यांना पूर्णपणे, मग ती शाळा असेल, त्यांच्यावरती प्रथम गुन्हे दाखल करून यांची चौकशी करून यांना ज्या शिक्षा झाल्या पाहिजेत कायद्यानुसार त्या नक्कीच झाल्या पाहिजेत आणि असे चाले करणाऱ्याला फाशी झाली पाहिजे. दुसरं की या तालुक्यातील ज्या बाकीच्या शाळा आहेत यांना देखील पोलिसांकडनं काही गोष्टी गेल्या पाहिजेत. त्या बसमध्ये कोण बसतोय, कोण चालवतोय, कोण गुटखा खातोय, कोण दारू पितोय, म्हणजे या विकृतींना जर ठेचायचं असेल तर पोलिसांना आपल्या खाकी दाखवावी लागेल. जो तालुका, जो जिल्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमी स्वराज्याची राजधानी म्हणून ओळखला जातो, त्या जिल्ह्यात अशा घटना करायला जाणं म्हणजे खरंच हा अपमान आहे आणि लांछनास्पद आहे. आपल्याला सर्वांना एकत्र येऊन, मग पोलीस असतील, नागरिक असतील, शाळेचे रहिवासी असतील, अनेक लोकप्रतिनिधी असतील, एकत्र येऊन या असल्या विकृतीची माणसं कुठच्याही पक्षाची असू दे, कुठच्याही संस्थेची असू दे, त्यांना जागेवर ठेचण्याकरता, भविष्यातील आपल्या लेकराबालांचं, मुलाबालांचं रक्षण करण्याकरता आपल्याला सर्वांना एक होऊन यांना फाशीपर्यंत पोहोचवणं हेच योग्य राहील असं मला वाटतं.
घटना अशी आहे की मी मुलीची काकी आहे आणि माझी जी पुतणी आहे ही शाळेमध्ये जाते. त्या शाळेमध्ये जाताना तो ज्या बसचा कर्मचारी आहे तो कर्मचारी रोजच्या मुलींना पाठी धमकावून मांडीवर घेऊन बसत असे आणि त्यांचं लैंगिक शोषण करते आणि त्यांना ही गोष्ट घरी न सांगण्यासाठी पण त्या मुलींवरती दबाव आणला जात होता की ही घरी गोष्ट सांगायची नाही. जेव्हा आमच्या एका मुलीला त्रास झाला, काल थोडा मेडिकल इश्यू झाला, तेव्हा आम्ही त्यांना विचारलं का काय प्रॉब्लेम होतोय तुम्हाला, तर तेव्हा त्यांनी आम्हाला हे सांगितलं की गेल्या एक वर्षापासून आमच्या बाबतीत ह्या गोष्टी होत आहेत आणि त्याच मुली नाही, अशा बऱ्याच मुली आहेत या बसमध्ये, त्यांच्या बाबतीत हा मुलगा असं करतोय. त्याच्यानंतर आम्ही ते जे बसचे मालक आहेत त्यांना आम्ही संपर्क केला की असा असा प्रकार झाला, तर त्या बसच्या मालकांनी सुद्धा आम्हाला एवढी उत्तरं दिली की नाही, याच्यामध्ये मी येऊ शकत नाही, हा माझा संबंध नाहीये. पण माझा प्रश्न हा आहे की आम्ही जो मुलांना दिलेलं ते मालकाच्या हातात दिलं ना की तुझा ट्रॅव्हल्स आहे, तू त्या मुलावर काही लक्ष दे. मग त्यांनी पण जे मुलं त्यांनी अपॉइंट केलेली, जे क्लीनर म्हणून असो का बस ड्रायव्हर म्हणून असो, त्यांची प्रॉपर जी घाणेरडी मुलं नाहीयेत अशीच चांगली व्यक्ती ठेवायला पाहिजे होते. ते झाल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला आलो की त्या मग मालकाकडून त्याच्यावरती काही ऍक्शन घेण्यात नाही आली, म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशनला आम्ही पोलिसांना ह्या सगळ्या गोष्टीची माहिती दिली. आम्ही इथे जवळपास 5:30च्या दरम्यान आलो. आता 11 वाजता आम्हाला आमची FIR ची कॉपी हातामध्ये मिळते. आणि त्याच्यानंतर ज्या व्यक्तीने वदप गावातला तो करण, करण नाव काय पूर्ण त्याचं?
करण दीपक पाटील.
करण दीपक पाटील हा जो मुलगा आहे वदप गावातला, ह्या मुलाने इतकं घाणेरडं कृत्य केल्यानंतर त्याच्या प्लस त्याचे जे मित्रवर्ग त्यांच्या ज्या गटाचे आहेत, ज्या कुठल्या राजकीय गटाचे आहेत, सगळे इथे आम्हाला येऊन दबाव देत आहेत का तुम्ही मिटवून घ्या, तुम्ही सगळ्या गोष्टी हे करा. माझा प्रश्न हा आहे की हे जर त्यांच्या घरात झालं असतं तर त्यांनी ही गोष्ट मिटवली असती का? मग तुम्ही जर चुकीच्या व्यक्तीला सपोर्ट करताय, मग आम्ही पण इथलेच नागरिक आहोत ना. मी तर सारखं आम्ही ते आमचे रीतसर कंप्लेंट दिलेली आहे की आमचं तर हेच म्हणणं आहे की पोलिसांनी कुठल्याही प्रकारे त्या मुलाला जामीन नाही द्यावी आणि त्याच्यावरती जी काही त्या त्या कायद्यानुसार जी कठोरात कठोर शिक्षा आहे ती त्याला देण्यात यावी.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.